दादा, आज मायणी मोराळेच्या मैदानामध्ये आपला एक नंबरचा मानकरी झाला.
नमस्कार. हो, एक नंबर केला आज.
बर, कसं काय आज कोणाचं नियोजन होतं? पैरा कोणाचा होता?
नियोजन सातारा रोडचा पुष्पा.
पुष्पा होता. बर, ठीक आहे. पुष्पा होता.
हो.
ड्रायव्हर कोण होतं?
अकोडावर आपशिंग.
आकोडावर आपसंगे.
हो.
यांचं ड्रायव्हिंग कसं काय?
ड्रायव्हिंग एक नंबर त्यांनी केलं. तिने फेर चांगली गाडी आणली त्यांनी.
चांगली गाडी आणली. बरं, हा याचं नाव पैलवान.
पैलवान.
हा पैलवान घरचा आहे का?
नाही, आम्ही विकत घेतला होता.
विकत घेतला. कितीला घेतला होता?
वाळव्यातनं बैल घेतला होता 6,51,000.
6,51,000.
आदत असताना.
त्याला तुम्ही एकदम मुलासारखं सांभाळलं, जपलं.
हो,
आपण प्रेम असं करतो की मुलाच्या सारखं, म्हणजे घराचा सदस्य असल्यासारखं करतो.
हो. हो, घरातला सदस्य असल्यासारखं आपलं बैलांच्या प्रेम असतं.
बर बाबा, किती मैदान झालं ह्याचे?
याची मैदानं तशी 30-50 मैदानं झाली तर 40.
होय, झालं. प्रत्येक मैदानात गुलाल करतो.
हो, प्रत्येक मैदानात.
ठीक आहे. बरं, काय दुखापत झाली होती का त्याला मध्ये? काय मध्ये?
दुखापत झाली होती मध्ये, हायवेला पळाला होता बैल.
हां.
त्यामुळे नक्कीच पाणी झालं होतं. 6 महिने बैल जागेवर.
बरं बरं, त्याला दवा डॉक्टर डॉक्टर बिक्टर केलं.
हो, सगळं सगळं.
ठीक आहे. किती बरं, पळतो कसं काय खालून? रनिंग कसं काय त्याचं?
खालून सुटला की पळायचं त्याचं एवढंच डोसक्यात.
सुटला की म्हणजे एकदम.
हो.
बरं, नियोजन कसं काय कोण करतं तुमचं?
नियोजन आपले सगळेच घरचे करते.
घरचेच करतात. आता हा किती दाती झाला?
साई दाते झाला.
साई दाती झालाय. बरं
बैल पाडे.
बरं, अजून काय
कळते का अजून बी तिकडे जातो का? पुढनं धर की बैल.
बैलाबद्दल तुम्ही सांगचाल?
बैलाबद्दल एवढं सांगतो की बैलानं जर गाडी पुढं बघितली
ए, कासऱ्याच्या पुढे
हां,
तर बैल गाडी पास झाल्याशिवाय गाडी नाही बैल थांबतच नाही.
येईन पाहिजे.
बस, म्हणजे एक रागीट आणि जिद्दी.
रागीट बैल आहे. हो.
आणि बरं, कसं काय आनंदच कसं काय एकदम जल्लोष खूप आहे ना?
आनंद खूप आहे आज. हो, एक नंबर.
एक नंबर केला म्हणजे.
काय तुम्ही आला नाही मला.
बरं, खाली काय अन्याय बिन्याय झाला का काय?
नाही काय झालं.
मागं पुढं आता पट्टी आलेले.
नाही झालं नाही सांगायचं
अन्याय सीमेला आमच्या अन्याय झाला थोडाफार.
हां
आमची गाडी सीमेला लागली होती, तरी पण कमिटीनं थोडा
हां,
जाऊ दे की.
अन्याय केला आमच्यावर. निकाल सामना दिला, पण बैलांनी कमिटीला पण आणि सगळ्यांनी करून दाखवलं एक नंबर बैलाने की आमच्या अन्याय झालाय आज.
एक नंबर म्हणजे हा, मग जिद्दीने करून दाखवला.
हो, जिद्दीनं बैलांनी करून दाखवलं.
ए, ढाल तिथं ठेव की, ढाल तिथं मध्ये ठेव की.
बरं, आपलं नाव काय?
प्रथमेश. प्रथमेश.
प्रथमेश.
ए, या सगळी पुढं.
गाव?
वाटेगाव.
वाटेगावकर.
इवऱ्या कुठे गेल? ये की इकडे बैला बस इकडे.
बरं, धन्यवाद दादा मुलाखत दिल्याबद्दल. जाता जाता एवढा प्रश्न विचारून जातो की घरचा घरचा किंवा घरचा घेतलेला नाही विकत घेतलेला, पण यात काय फरक असं जाणवतो का?
ए, या की सगळी. तसं नाही, असं उभं राहिलं.
फरक काय नसतो तसा, कारण घरचा आणि बाहेरचा काय आपण एका जीव लावतो.
हो, बस बस. म्हणजे आपल्याला घेतला की तो आपल्या सदस्य बनवायचा आणि आपण त्याच्यावर जीव लावून तसं त्याला लक्ष देऊन करून ती तयार करायचं असतो.
घेतला की आपलाच झाला समजा. हो. हो.
बरं, ठीक आहे.
हा, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
आयला तो पाठवतो जोडीदार.
भैया, फोटो काढ.
ए, बघा इकडे. ओके.
फायदे दोन आले चालतील.
तो मोठा तेवढा मोठ्या पोटात नाही आला म्हणजे बस.
सगळे आले, सगळे.
ए, खेळा कुणा बसेल त्यांच्या?
अबू बैल रे, फोटो काढायचे.